हॅलो फ्रेंड्स, मी दिव्या आणि आज आम्ही आलोय विरारला. मी आले विरारला अंकिताकडे.
हो.
आणि आता आम्ही चाललोय मंचुरियन्स खायला.
हो.
हा ना अंकिता?
हो, बरोबर.
मंचुरियन्स खाऊन कुठे जायचंय?
मंचुरियन्स खाऊन आपण जाऊया चाय ठेका आणि खूप मोठा बिल करूया, म्हणजे तू पे करणार तिकडे.
चाय ठेका. तूच पे कर, चल.
तू पे करणार.
चाललोय मंचुरियन्स खाऊन. बाय.
ठीक आहे, करायची अशी हे नाही.
आता आम्ही चाललोय चाय ठेक्याला ना अंकिता?
हो. चाय ठेकायला चाललोय.
चाय ठेक्याला चाललोय.
सो तुम्हाला पण यायचं असेल तर लवकर या.
पक्का मोठा बिल बनवू आता तिकडे. हा, पक्का मोठा बिल बनवतो आपण.
<laughs> हो.
पे तू करणार ना?
नाही, तू.
ठीक आहे, बाय. चाय ठेकाला आम्ही पोचलोय चाय ठेक्याला. चला चला चला. लाईट गेली की काय? इकडे या, या साईडला बसूया. आम्ही पोचलोय चाय ठेका.
नीट काढवरती करू. हो.
आणि आम्ही मागवले French fries, pizza and cold coffee. All time fave ना अंकिता?
खूप फेवरेट आहे माझी पण. आणि तुझी दिव्या?
मला पण खूप आवडते कोल्ड कॉफी. आम्ही आता पितोय आणि नंतर भेटतोय. बर्थडे चालू आहे, आम्ही त्याच्यामध्ये हे सेलिब्रेट इन्व्हाइट झालो आम्ही पण. Ankita,
Happy birthday Anaya.
Happy birthday Anaya. आम्हाला केक दिला तर दिला, आईच्या गावात घेऊन चालले ते.
दिव्या, आपल्याला केक भेटणार आता. आपण केक खाऊया.
हा, वा.
अनयाचा बर्थडे आहे. तारक मेहता.
तिला तारक मेहता बोलतात.
नो वे बेबी.
अंकिता, तुला काय वाटतं, आपल्याला केक देतील ते लोक?
जर त्यांनी दिलं नाही तर मी जाऊन घेईन त्यांच्याकडून जबरदस्त.
बघू, चल.
मी बोलेल की मला केक, मी तुम्हाला विश केलं ना, हॅपी बर्थडे.
चल चल, जा खरं मागा.
थोड्या वेळाने, 5 मिनिटात, 5 मिनिटं मी फक्त तिची मम्मी आली ना की जाईन.
तुला चॅलेंज आहे, तुला चॅलेंज.
हा, प्लीज मला थोडासा केक भेटेल का? मी बोलणार बस चॅलेंज.
चॅलेंज. ऍक्च्युली आम्हाला स्वतःहून आणून दिला केक.
नाही, मी तिला विश केलं म्हणून त्यांनी मला दिलं.
मग
ओ हा हा.
तू कधी जाऊन विश केलं?
मी इथूनच तिला विश केलं. तिचे डॅडी बोलले की तिला thank you तरी बोल. मग मला केक आणून दिला, तर मी तिला विश केलं, happy birthday to me.
चॅलेंज कमी मला दे.
Happy birthday.
एवढा सारा पसारा आम्ही खाल्ला. झालं, आम्ही चाललो आता.
माझं लग्न झालं. सो हे एव्हरीवन, आम्ही चहा ठेकामधून निघालो. Then आता आम्ही लोक चाललो आहोत अजून काहीतरी खायला. खूप वेळ झालेला आहे आणि दिव्या काम दिलंय गाडी काढायचं.
अगं गाडी काढायला काढायला हेल्प कर. काय ते करते, पकड तू बंद कर.
हे गाईस, दिव्याचा पचका झालेला आहे अशा प्रकारे.
अंकिता तू परत तेच करते, जरा हेल्प कर गाडी काढायला.
आणि दिव्याने आज मला खूप हॅपी केलं आहे. मी नेहमी सॅड असते.
अंकिता मार खाशील तुला. घे घे घे.
दिव्याने बाय मिस्टेकली ही कोणाची तरी,
अरे सरस, ही तुझी गाडी नाही
हो, गाडी गाडी कोणाची तरी काढली आणि ती चावी लावत होती, बट माझी गाडी ती आहे.
अंकिता.
सो हे गाईस, आम्ही निघालो आहे चहा ठेकावरून. तर दिव्याने बाय मिस्टेकली कोणाची तरी गाडी चालू करायला जात होती बा
आई शपथ, जर घेऊन गेले असते तर वाट लागली.
आणि दिव्या वाट लावणार होती, पण वाचलो. मी विचार करते की दिव्या गाडी का अशी काढते कोणाची तरी.
अरे मला वाटलं ती तुझीच गाडी आहे ब्लॅक वाली.
हो ग, बट असं काही झालंच नाही. मग तिकडून चाय ठेक्यावाला पोरगा आला, आम्हाला हेल्प केली त्याने आणि आम्ही लोक आता निघालो आहोत. सो हे बघा, इथे नवीन काहीतरी ओपन झालंय गाईस. वाव, खूप छान आहे. ओके, सो आता आम्ही बघतो अजून काहीतरी खायची आमची इच्छा. आम्ही मंचुरियन, पिझ्झा, 4 कोल्ड कॉफी पिलो, पेरी पेरी फ्राईज खाल्लं. सो अजून आमचं पोट नाही भरलंय.
अरे बोल नको, त्यांच्या तोंडाला पाणी येणार.
हा सॉरी गाईस, तुमच्या तोंडाला पाणी येईल, पण तुमची जरी इच्छा असेल खायची तर तुम्ही आम्हाला DM करा, मी तुम्हाला घेऊन येईल दिव्या आणि मी. पण अख्खं पेमेंट तुम्हाला करावा लागेल, ठीक आहे?
हा पेमेंट पेमेंट करणार ते.
ओके, चलो बाय.
अंकिता हे बघ, मी गाडी हात सोडून पण गाडी चालू शकते.
नको दिव्या, आपण पडू.
हे बघ हे बघ,
अरे पडू
नाही ही तुझी गाडी माझी गाडी नाही.
मग काय वेळ, एकदा मी पडली तर मग विनोदचं काय होईल यार. वेडी
रायडर सारखी चालू शकते.
रायडर, एकतर रायडर नको बनूस. ठीक आहे, सो गाईज बाय. आता आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने भेटू.
मी काहीतरी प्यायचं म्हणून.
बाय.
आम्ही आता खातो वॉटरमेलन. अंकिता मॅडम आलाय काय? आम्ही खातो वॉटरमेलन. अंकिताने सिग्नल सोडून चालली आहे. अंकिता चायला फाईन मिल लागेल ना आपल्यावर मस्त.
सोडला मी. ऑनलाईन फाईन लागणारच आहे मला.
कसं काय
ऑनलाईन फाईन लागते बेबी.
मग तरी तू ओव्हर हे केलं. गाईज आमचं खाऊन पिऊन झालं, आम्ही चाललो आता.
दिव्या जा रही है
विदाई हो रे विदाई.
विदाई.
गप्प बस, काय पण नको करू. तर आमचा व्हिडिओ आम्ही एंड करतोय.
सो गाईज, आता आम्ही भुर चाललोय. सो आपण नंतर भेटूया तुम्हाला. बाय. तो त्यासाठी Like, comment, share, subscribe करा.
बोल, like, comment, share.
Bye
Bye guys,
bye guys.
thanks for watching.
Thank.